हॅलो गाईज, कसे आहात सगळे? तर आम्ही चाललेलो आहोत. आज आमची रोहा शहराची यात्रा आहे. तर हे आमच्या रस्त्याने जाताना हे एक छत्रपती शिवाजी महाराजांचं महाद्वार आहे. आतमध्ये शिवाजी महाराजांचा मोठा पुतळा आहे. आता रात्रीची वेळ आहे, आम्ही रात्री चाललो आहे, नाहीतर मी तुम्हाला आतमध्ये जाऊन शिवाजी महाराजांचा पुतळा पण दाखवला असता. स्वरा खूप एक्सायटेड आहे आता जाण्यासाठी, तर बघूया आपण. तर इथून ही यात्रा सुरू झालेली आहे. यात्रा म्हणजे इथून दुकानं जी लागलेली आहेत ती इथून सुरू झाली आहेत. तर इथे आम्ही केसांची हेअर ब्रॉच बघत होतो.
एकदम असं ब्लॅक.
मला नव्हतं घ्यायचं, काकी बघत होत्या, पण त्यांना काही आवडलं नाही, मग त्यांनी नाही घेतलं ते.
ते कितीला आहेत ब्रॉच?
छान होते पण वेगवेगळ्या डिझाईन्स अंबाड्यामध्ये, लाँग हेअरस्टाईलमध्ये.
40ला आहे का हे?
आणि ते हल्ली तर ते हेअरस्टाईलची गरजच पडत नाही, कारण हेअर ब्रॉचेस एवढे भारी भारी निघालेत की ते वरती लावलं की हेअरस्टाईलची काही गरजच पडत नाही.
घेताय?
ये चालू और शुरू हो रहा है रोज के का उसको भी देखने का। चलो सामने मिल रहा टिकट, सामने मिल रहा टिकट का 400 रुपये का टिकट मिलता है।
आई पण तिकडे राहिली.
ये लड़की कलाकार आए हैं बड़े बड़े।
पुढे जे ट्रॅम्पोलाईन आहे तिथे स्वराला जायचं होतं आणि तिला तिथे खूप आवडतं. कुठे कोणत्याही पार्कमध्ये गेली की ते आता नॉर्मली असतंच आणि ते तिला खूप आवडतं. तर तिकीट घेतलं आहे मी, तिकीट घेऊन ती आतमध्ये गेली आहे. तिच्या चेहऱ्याकडे बघून असं वाटतं की कधी ती मुलं खाली उतरतात आणि कधी ही वरती चढते. आणि आज मेन म्हणजे तिने जे टी शर्ट घातलं आहे ते तिच्या पप्पांचं आहे. ते ॲक्च्युली त्यांना ते आता यूज करायचं नव्हतं आणि टी शर्ट खूप छान होतं. तर मी त्याचे स्लीव्स कट करून तिला शॉर्टमध्ये असा कुर्ता त्याचा केला. तिला म्हटलं आपण यात्रेत चाललो तर आपण दुसरा ड्रेस घाल. नाही म्हणे, माझ्या डॅडीचं आहे तर ते मला घालाय, तेच घालून मी येणार तुझ्यासोबत ते यात्रेमध्ये. आणि ते तिला खूप छान दिसत होतं. तर खूप एन्जॉय करत होती ती त्या पार्कमध्ये, ट्रॅम्पोलाईनमध्ये. ते आणि त्याची फीस फक्त 50 रुपीज होती आणि 50 रुपीज आणि 10 मिनिट्स फक्त होतं ते.
बापरे.
किती वर गेला गप आहे.
हो.
मग हे आहे जे बाहेर मंकी लावलेत ना, ते बघून स्वराला खूप मजा वाटत होती. ते जम्पिंग करत होते, ही पण त्यांच्यासोबत जम्पिंग करत होती. रात्री 11 वाजता आम्ही घरी रिटर्न आलो. तर आम्ही जास्त खरेदी नाही केली, जी काही केली ती मी तुम्हाला दाखवते. तर स्वराला हा टॉर्टॉईस खूप आवडला, तर त्यासाठी मी हा टॉर्टॉईस घेतला. आणि ती काय करणार आहे तर हा टॉर्टॉईस कारमध्ये ठेवणार आहे, का तर तिच्या फ्रेंडच्या पण कारमध्ये आहे म्हणून. आणि हा फक्त 100 रुपयाला टॉर्टॉईस तिथे मिळाला. खूप सारे ॲनिमल्स होते आणि खूप छान होते. त्यानंतर ही खेळणी तिने घेतली तिथे. आणि हे मंगळसूत्र, खूप छान छान मंगळसूत्राच्या व्हरायटीज तिथे होत्या, डायमंडमध्ये, अमेरिकन डायमंडमध्ये. तर मी हे घेतलं, मला हे आवडलं म्हणून. हे क्लेचर घेतले दोन. हे नॉर्मली आपण शॉपमध्ये घेतले तर महाग मिळतात, पण अशा ठिकाणी हे स्वस्त मिळतात. हे फक्त 20 रुपये जोडी मिळाली मला तिथे. त्यानंतर आता हे आता लग्न वगैरे आहेत म्हणून ह्या मोत्याच्या बांगड्या घेतल्या, मला खूप आवडल्या ह्या, आणि फक्त 50 रुपये जोडी मिळाल्या. साडी पिन हे स्वराला आवडलं, ते तिने घेतलं, रेनबो कलर रेनबो कलर करत. क्लेचर नॉर्मल आपले किती असतील तरी कमीच असतात ते आपल्याला. आणि हे असं पटकन लावता येतं, आंबाडा घातला आणि जर आपला हेअरस्टाईल करायला कोणी नसेल तर हे लावता येतं पटकन, म्हणून हे घेतलं. तर कसे वाटलं तुम्हाला माझा व्हिडिओ कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा. तो बाय बाय.